नमस्कार मित्रांनो, पुणे एरोड जे मेंटल हॉस्पिटल आहे या भागामध्ये हे जे औषध भंडार आहे, या औषध भंडारामध्ये गेले 1 ते 1.5 महिने झाले जे ऊद मांजर आहे ते खूप त्रास देत आहे. जे औषध आहे त्यांची नासाधूस करते, जे बॉक्स आहेत औषधांचे त्याची तोडफोड करते कंटिन्यू आणि औषधांची एवढं नुकसान केलं आहे. त्यामुळे आमचे जे प्राणीमित्र आहेत रवी सुरेश लोहिरे यांनी या भागामध्ये गेले 2 ते 3 रेस्क्यू केले आहेत आणि आत्ता आपण चौथा रेस्क्यू करण्यासाठी आतमध्ये पिंजरा लावलेला आहे. तर ते कशा पद्धतीने रेस्क्यू होते ते पाहूया आपण, नाही का. आत्ता पिंजरा तर आम्ही लावलेला आहे, आता पाहूया ते त्या पिंजऱ्यामध्ये कशा प्रकारे अडकतंय ते. तुम्हाला तो व्हिडिओ दाखवण्यातच येईन पुढे.
तरी इकायला ठेवतात होय?
हे काय बसारा ना ते.
तिला रवी म्हणतोय ना अर्धा किलो दे ना, अर्धा किलो बी नाही देत, मग एकच किलो कोण घेणार आहे?
नाही नाही,
त्याच्यावर
हाँ, मेडिसिन है वो.
नहीं छोड़ू ना इसको.
अच्छा ना, बिंदास बिंदास.
नाही लागणार का?
बैस खाली, मांडी घालून बैस खाली.
तर मित्रांनो, आपण काल पुणे विश्रांतवाडी मेंटल हॉस्पिटल येथे जे औषध भंडार आहे त्या औषध भंडारामध्ये जे ऊज मांजर होतं ते जे साल्यांचे बॉक्स आहेत, गोळ्या औषधांचे जे बॉक्स आहेत त्याची नासधूस करत होतं. तर आपण काल संध्याकाळी पिंजरा लावला होता.
आमचे प्राणीमित्र रवी लोहिरे, मी व आज फरीदभाई आलेले आहेत. सर्पमित्र हे जे प्राणीमित्र म्हणून काम करतात श्रीरामपूरमध्ये, हे आज इथं आलेले आहेत. तर काल आम्ही संध्याकाळी पिंजरा ट्रॅपला लावला होता, तर ते रात्री हे ट्रॅप जो आम्ही जो पिंजरा लावला होता त्या ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. तर रात्री आपण त्याला सोडण्यासाठी जाणार आहोत. तर पहा हे कशा प्रकारचं ऊद मांजर दिसतंय तुम्ही पाहून घ्या.
काय पण.
लय त्रास दिला रे आणि लय नुकसान केलं आतमध्ये.
माणूस थांबलं पाहिजे.